हिंद केसरी मैदान, हिंद केसरी मैदान मित्रांनो, नक्कीच आज इतिहास घडणार. इतिहास तर घडलाच. सेमी क्रमांक 1मध्ये गटाला सुट्टा निकाल घेऊन सुद्धा सेमीला पळाला नाही, तो म्हणजे बैलगाडी क्षेत्रातील देव विक्रमादित्य बकासूर. बकासूरने तर इतिहास केलाच, पण आजच्या मैदानात दोन आदतने इतिहास केला असं म्हणावं लागेल. कारण याच सेमीमध्ये मथुर होता आणि सर्वांना जो मथुर नक्कीच फायनलचा मानकरी झाला असता, हिंद केसरीचा मानकरी झाला असता. पण याच सेमीमध्ये दोन आदतने बाजी मारली आणि मथुरची हार झाली. त्यानंतर सेमी क्रमांक 4मध्ये चिक्या आणि घोटचा साज यांची देखील हार झाली. त्यामुळे नक्कीच मित्रांनो, आज एक नवीन चेहरा आपल्याला इतिहास घडवताना दिसेल. या मैदानात हिंद केसरीचा मानकरी होताना दिसेल. सेमी क्रमांक 4मध्ये बाजी मारली हरण्या आणि बावऱ्याने, तर मथुरच्या सेमीमध्ये बाजी मारली दोन आदतने. नक्कीच मित्रांनो, सेमी क्रमांक 2मध्ये भोंगा होता, भोंगाची देखील हार झाली. तुमचं मत काय? आज एक नवीन चेहरा आपल्याला इतिहास घडवताना दिसेल का? कमेंट करून नक्कीच सांगा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स आहे भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.